सोबत आहेत अ, भारतीय जनता पक्षाचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्यायजी. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया अकलूज दौऱ्यानिमित्त त्यांचा काय प्रोग्राम आहे. सर, आज आपण अकलूज दौऱ्यावर आलात, काय प्रोग्राम आहे आपला?
मी प्रामुख्याने इथे जो आलो होतो तो मी सध्या लोकसभानिहाय लाभार्थी जे आहेत, ज्या माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या ज्या विविध योजना आहेत त्या योजनांना ज्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला त्या लाभार्थ्यांना भेटावं या निमित्ताने, या हेतूने मी इथे आलो होतो. मी आज अगदी सर्वसामान्य लाभार्थी, मी तो रस्त्यावरचा भेळवाला आहे, फळवाला आहे, ज्याला घरकुल मिळालं अशा लाभार्थ्यांना भेटलो. त्यांना भेटणं, त्यांची विचारपूस करणं हाच या दौऱ्याचा हेतू.
अ, अ, रा प्रभू श्रीरामांची रामप्रतिष्ठा जवळ येत आहे, तर काय तयारी चालू आहे भाजपच्या वतीने?
मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीची जोरदार तयारी सुरू आहे, कारण हा हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीचा नाही आहे, हा कार्यक्रम या देशातल्या प्रत्येक नागरिकाचा आहे. अनेक वर्षाच्या, शेकडो वर्षाच्या संघर्षानंतर श्रीरामाचं भव्य मंदिर होतं आहे. मला वाटतं तो दिवस दिवाळीसारखा दिवस आहे आणि या देशातला नागरिक दिवाळीसारखा साजरा करणार आहे. स्वाभाविकपणे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्यामध्ये मागे नाही, तो अत्यंत उत्साहाने कामाला लागला आहे. माननीय पंतप्रधान मोदीजींनी आवाहन केलं पासून परवा नाशिकमध्ये आवाहन केलं की मंदिर स्वच्छताचं, ते आज वेगवेगळ्या ठिकाणी सुरू झालं आहे. त्यासह वेगवेगळे कार्यक्रम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सहभागी होत आहेत. बावीस तारीख ही दिवाळीसारखी साजरी व्हावी यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत.
अ, परंतु या कार्यक्रमात शंकर शंकराचार्यांनी अ, नकार दर्शवला.
मला असं वाटतं शंकराचार्यांनी शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. शंकराचार्य ज्येष्ठ आहेत, त्यांची मतं असू शकतात, या द हिंदू धर्माचे मार्गदर्शक आहेत, त्यामुळे त्यांची मतं असू शकतात, पण शंकराचार्यांनी शुभेच्छाही पाठवल्यात.
अ, लोकसभा पण निवडणुका लव जवळ येत आहेत, तर त्याच्या दृष्टीने कशी तयारी चालू आहे?
मला वाटतं की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आत्ता तयारी करतायत आणि मोदीजी पुन्हा एकदा पंतप्रधान होणार याबद्दल या देशातल्या कुठल्याही नागरिकाच्या मनात शंका नाही.
बरं, अकलूजला आहात तर मोहिते पाटील परिवार परिवाराविषयी दोन शब्द सांगा.
मला असं वाटतं मोहिते पाटलांचं गेल्या अनेक वर्ष अकलूजच नाही तर सोलापूर जिल्ह्यामधलं विकासासाठी असलेलं त्यांचं काम हे मोठं आहे. मा सोलापूरच्या विकासामध्ये त्यांचं योगदान आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या ठिकाणी म्हणूनच मी शुभेच्छा या ठिकाणी आलो होतो द्यायला. एक चांगलं विकासाचं काम करणारी ही कुटुंब आहे, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
Thank you.